पप्पा येते.
पाऊस काय मोठा नाही येणार.
आता वाजल्यात रात्रीच्या 12:45 आणि आता आम्हाला झोप लागत होती या. तोपर्यंत पाऊस सुरू झाला, आम्ही दबून उठलोय. गरम होत आहे, फॅन लावला नाही, तुम्हाला मागच्या ब्लॉगमध्ये सांगितलं मी. लय गरम होतं, कूलर आणून ठेवलाय, लावल्या लावल्या जळा. फॅन काढून फेकूया. 1 वाजलेत, म्हणजे 1 वाजाय आलेत. सोनू तर तिकडच्याच घरी झोपली, सोनू इकडे आलीच नाही.
गली.
कशाला?
आत्ताच.
मग मी म्हणलेलं की नाही तुम्हाला जाणार नाही का?
मी आत्ता गेलो तू तेव्हा तिथे तलू आला होता.
हां, तरुस आला होता.
हो.
पण तरुस आलाय म्हणून तुम्ही तिकडे जात नाही व्हय तुमच्या गावाला?
जातो की.
केव्हा जाता तवा? आम्ही गेलो माघारी आलो तरी तुम्ही इथंच आहे अजून.
आम्ही चालूया.
आता इथंच राहणार आहे का तुम्ही? राहणार आहे का इथं? मग तुमची भांडी कपाट कुठं आहे?
जाणार आहे. हाय गलीच.
तिकडंच ठेवलंय का?
हो.
आणि नेलं तर दुसऱ्याने,
हं?
दुसऱ्याने नेलं तर?
गेलो मी.
कुलूप तोडून नेल्यावर
मी
सांग की एकदा.
जाईन पाठवले आहे तिकडं नाव.
श्रेयांश पाटोळे आहे. श्रेयांश, श्रेयांश पाटोळे.
हं. हो.
आणि पप्पांचं?
चिमा. मम्मीचं नाव हाया.
सीमा.
चिमा.
आणि पप्पाचं?
पाठवले.
प्रशांत कोणाचं नाव आहे?
पाठव.
पप्पाचं प्रशांत आहे वे.
हो.
तर चला, उशीर झालाय मला उठायला. हे आम्हाला इथं सोडून गेलं तर मी दुपारी जाणार आहे आणि माघारी पण लगेच येणार आहे. तर थोडंसं काय काम आहे तर काय नाही ते तुम्ही पुढे व्हिडिओमध्ये बघालच. तर चला आता म्हणलं TV लावलं आणि माझी कामं सुरू करते, कारण मला TV लय बघू वाटते, लय आवडते TV बघायला. तर चालू केलं TV. तर चला, हातरून वगैरे काहीच काढलं नाही. सकाळ सकाळी बहिणीचा कॉल आला, ते असं बोलत बसले. बोलता बोलता किती टाईम निघून गेला काहीच कळलं नाही. चला आता कामावरती झाडू वगैरे काढायचं, पुसून वगैरे घ्यायचं आहे. बघा तुम्ही बाई. गावाकडच्या गोदड्या म्हणलं तर आणखी लय जड असतात त्या, नकोच वाटते त्या. ही तर एवढी जड आहे, धुतल्यानंतर तर आवरत पण नाही असं आहे.
मी सकाळी जाणार म्हणून सगळे कपडे इथं आणून ठेवले. म्हणलं सकाळ जाताना गडबड नको, पण सकाळी असं ठरलं, पप्पा म्हटले की राहा, तुला सोडवायला येईल तो, तर मग थांबले. नाही तर मी निघाले होते, मी आवरलं होतं, डब्बल झोपले मग, कारण हे सकाळी 6 वाजता गेले तर कारण त्यांना अर्धा एक तास जायला लागलाच असता. 7 वाजेपर्यंत त्यांना कामावरती पोहोचायचं होतं, पण आता डबा वगैरे नाही, बघू काय करतात, बाहेरनंच खावं लागणार आहे. झालंय आता सगळं पुसून वगैरे घेऊन आता किती स्वच्छ दिसतंय. मगाशी किती फरक होता आणि आता किती फरक पडलाय बघा. तर इकडं पण सगळे कपडे वगैरे ठेवले, सगळ्या हे सगळे आमचीच आहे, इथं काहीच नव्हतं कालपर्यंत, तुम्ही बघितलं असेल मागच्या ब्लॉगमध्ये. तर आम्ही झोपण्यासाठी कपडे आणले होतं आणि इथं आमचे काय हात घालायचे कपडे त्याचे इथंच ठेवलेत, कारण तिकडे इतका गराडा झाला ना, ते घर दाखवायच्या बाहेर झालंय सगळं, त्यामुळं. तर चला आता TV वगैरे बंद करते. फक्त हेच पुसून नाही घेतलेलं, बाहेरचे रूम पण पुसून घेतले आणि बाहेरचा पोर्च पण पुसून घेतलं, ही पण आणि बाहेरचं पण. तर चला आता जाऊन नाश्ता करतो. TV बंद करते आता, सोडून लावलं ही कोणी बघत नाही. चला सामान्यतः असंच दरवाजा बंद करते. मम्मीने स्वयंपाक बनवलाय, जाऊन आता डायरेक्ट जेवण वगैरे करणार आहे आणि मग आंघोळ करणार आहे मी.
कशाने घेते हा?
आवाज कमी करते आता. अगं ट्रेंडिंगला होती मध्ये ग, तिचा व्हिडिओ चांगला चालत होता, आता नाही चालत असं म्हणते मी.
आता किती व्हिडिओ काढते?
<laughs> मग अशी उड्या काय उड्या मारायलाचा व्हिडिओ आहे आमच्याकडं.
मस्त चांगलं चालतं.
मी काय नाही पण नाही घेणार. पडशील शंकेनी साठी बी साठतीस तर.
कामाला नाही गेलास आज?
नाही.
आता इतक्या लेट, 1 वाजल्या.
जास्त.
फेक तिकडे जाईल, तिकडे लांब फेक दे सोडून हात.
सोडू का?
सोड.
सोडू का? सोडू का? सोडू का?
सोड सोड म्हणती सोड. झोपा बाळा, गोल्या झोपाय गेला या.
सकाळची पडशील. बाद झाले आता.
अरे तिला कोणीतरी पाहिजेच नुसतं खेळवायला.
धडा चिलपोऱ्या दारात बिरात
हात हात हात. मामा चक्कर येऊन पडेल. आधी त्याच्यात कॅल्शियम कमी आहे या.
सोडणार
तो मटण खात नाही त्यामुळे कॅल्शियम कमी आहे त्याच्यात. आता ए बाबा चक्कर येईल तिला.
उभे राहा बरं आता. उभे राहा बरं आता. पड.
हालती या.
हलते का दारोड्यावर?
<laughs>
अरे हलतीस का दारू अशी डिंगू.
अरे भया, पांढरं डोळं कर.
बस का?
नको, मान टाकली तिनं.
बस का? पिली का दारू?
नाही.
ती पिली ना, मग त्यात माझ्यापाशी येऊच नकोस. म्हणजे दारू पितीस.
नाही पिली.
झोपायचं झोपायचं बघ, तो जाणार आहे कामावरती जाणार आहे.
संपलं नेट कसं संपलं?